नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी मिरचीचं उत्पादनामध्ये बरीचशी घट म्हटलं तरी चालेल. कारण का शेतकरी मित्रांनो, मिरचीच्या लागवडी आता हळूहळू कमी प्रमाणात व्हायला लागलेल्या आहेत. याचं कारण म्हणजे आता बरेचसे शेतकरी फळबागांकडे उतरल्यामुळे ही तरकारीचं जे उत्पादन आहे ही कमी प्रमाणामध्ये पिकलं जाते. ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो, मिरचीला बाजारभाव उन्हाळ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचा राहणार देखील आहे. कारण का तर मिरचीची जी रोपं आहेत ती देखील कमी प्रमाणामध्ये गेलेली आहेत. त्याच्यामुळे मिरचीचं उत्पादन घ्यायचं कसं आणि ते आपल्याला लागवड केल्यानंतर जास्त दिवस कसं टिकल, कारण जास्त दिवस जर आपली मिरचीची रोपं टिकली तर आपल्याला काय होतं की त्याचं उत्पादन जास्त दिवस मिळतं. त्याच्यासाठी आपलं झाड तंदुरुस्त असणं खूप गरजेचं आहे. तर ती बेड आपला असावा किती आणि त्याच्यामध्ये आपण खत बेसल डोस घातला पाहिजे कुठं, खत व शेणखत कसं वापरायचं याच्यावरती आपली आज हा व्हिडिओ आहे. जर आपल्या चॅनलला कोणी अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा. ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो मिरचीचं उत्पादन कमी प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळे मिरचीला चांगल्या प्रकारे बाजारभाव देखील उन्हाळ्यामध्ये भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर मिरचीचं उत्पादन घ्यायचं असेल आणि जास्त दिवस जर आपल्याला मिरचीची झाडं टिकवायची असतील तर आपल्याला त्याच्यासाठी त्याचा पाया देखील खूप मजबूत असणं गरजेचं, म्हणजे बेड जो असतो आपला तो चांगला असणं गरजेचं आहे. कारण चांगला म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला बेसळ डोसामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये अठराशे चाळीस दहा सव्वीस असे दमदार खतं भरणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला खतं जर कमी टाकायची असतील तर तुम्ही कमीत कमी त्या बेडमध्ये शेणखताचा वापर करणं गरजेचे आहे आणि संपूर्ण ती बेडमध्ये टाकायचं आणि त्याच्यावरनं बुजवून घ्यायचं. आणि दुसरं म्हणजे बेड हा जर जास्त दिवस आपल्याला मिरचीची झाडं मोठी करायची असतील किंवा जास्त दिवस फळ टिकवायचा असेल तर आपल्याला जो असतो तो बेड देखील आपला दलदार असणं गरजेचं आहे. म्हणजे बेड हा कमीत कमी साडेतीन फूट तर बेड असणं खूप गरजेचं आहे. जर आपण लईच बारका बेड काढला तर त्याची जर झाड मोठं झालं तर त्याच्या ज्या मुळ्या असतात ती त्या लवकरच मग साईडच्या बाजूने निघत असतात आणि त्यावेळेस त्या मुळ्यांना उन्हाळ्यामध्ये ऊन लागलं की आपल्या मुळ्या मि मिरचीची झाडं पिवळी पडतात, जळली देखील जातात, कमी प्रमाणामध्ये त्याला मिरच्या लागल्या जातात. त्याच्यासाठी आपलं बेड हा दलदार असणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये असं शेणखत भरा, तुम्ही बेसल डोसमध्ये अठरा सेहेचाळीस दहा सव्वीस ह्या खतांचा मिक्स डोस करून त्याच्यामध्ये भरून रात्रभर बेड आपला हा चांगल्या प्रकारे भिजवायचा आणि मग तुम्ही मिरची त्याच्यावरती मल्चिंग पेपर टाकायचा आणि मग त्याच्यावरती तुम्ही मिरची लावा. मिरची लावत असताना आता बऱ्याचशा व्हरायटी मिरचीच्या आहेत, पण मिरचीची रोपं आपल्याला देखील चांगली मिळणं खूप गरजेचं आहे. आता बरीचशी व्हरायटी आहे, वेगवेगळ्या प्रकारची, पण आता ब त्याच्यामध्ये आपण निवड करायची आहे. बारा बत्तीस आहे, अजून वेगवेगळे आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही चांगली व्हरायटी निवडा, ते जेणेकरून ती झाड आपल्याला भरपूर दिवस कसं चालेल तशी व्हरायटी करा. कारण का ह्या वर्षी खरंच शेतकरी मित्रांनो मिरचीचं प्रमाण कमी आहे. ह्या वर्षी मिरचीला चांगल्या प्रकारे उन्हाळ्यामध्ये रेट मिळणार आहे. अशा पद्धतीने आपण मिरचीचं नियोजन करा. आणि मिरचीला आपल्याला उन्हाळ्यामध्ये जर आपल्याला समजा झाड आपलं जर चांगल्या प्रकारे झालं, जास्त उन्हाचा जर साईडनं जर आपल्या झळ्या लागत असतील, त्याच्यामुळे आपल्या मिरचीची फुलगळती होती, कळी लागत नाही. तर आपल्याला साईडनी काय करायचं आहे, त्याच्या ज्या जुन्या साड्या असतात, आपला प्लॉट आहे मिरचीचा, त्या साईडनी बांधायच्या, जेणेकरून झळे आपल्या श मिरची पिकाला लागणार नाही याची काळजी घ्यायची. त्याच्यामुळे आपली फुलगळती देखील होणार नाही. अशा पद्धतीने आपण मिरचीचं नियोजन करा. ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो आवर्जून सांगतो, उन्हाळ्यामध्ये मिरची चाळीस रुपये पावशेरवर शंभर टक्के मिरची जाणार आहे. तर अशा पद्धतीने नियोजन करा. आणि मिरचीला कमी पाण्याचं पीक आहे, मिरचीला एकदा बेड भिजवला की आपलं कमी कमी पाण्यावरती देखील मिरची पीक निघू शकतं. जर तुमचं झाड तंदुरुस्त असेल तर तुम्हाला मिरची ही जास्त दिवस चालणार आहे. झाडाचा बुडका कमीत कमी आपल्या मनगटावणी झाला पाहिजे, तर आपली मिरची भरपूर दिवस चालणार आहे. आणि ही मनगटावणी होण्यासाठी आपल्याला कमीत कमी त्याला अठरा सेहेचाळीस, दहा सव्वीस आणि गुळी सुपर बी बेडमध्ये टाकू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. कारण गुळी सुपरमुळे देखील आपल्या मिरचीच्या ज्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या भरपूर खोलवरती बेडमध्ये पसरून झाड ही दलदार म्हणजे चांगल्या पद्धतीने झाड आपलं सेटिंग होत असतं. अशा पद्धतीने आपण खतांचा वापर करा, आपलं मिरची पीक हे चांगल्या प्रकारे आणा. नक्की ह्या वर्षी तुमचे पैसे चांगले होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.